मित्रांनो, शासनाच्या विविध योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी तसेच लोकांमध्ये शासनाच्या योजनांबद्दल जनजागृती करण्याकरिता राज्य सरकारनं राज्यात मुख्यमंत्री योजना दूत हा उपक्रम सुरू केलेला आहे. या उपक्रमांतर्गत राज्यात आता पन्नास हजार योजना दूतांची नेमणूक केली जाणार आहे आणि त्यांना सहा महिन्यांकरिता दरमहा दहा हजार रुपये प्रतिमाह मानधन दिले जाणार आहे. तर यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सुरू झालेले आहेत. तर हे ऑनलाईन अर्ज तुम्ही दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीस ते तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत भरू शकणार आहात. यासाठी नवीन वेबसाईट लॉन्च करण्यात आलेली आहे. तर ऑनलाईन अर्ज कसा करावा याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर या अर्ज करण्याकरिता जी लिंक आहे त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर चला मग सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. मित्रांनो, मुख्यमंत्री योजना दूत उपक्रमासाठी नवीन वेबसाईट लॉन्च करण्यात आलेली आहे, महायोजनादूत डॉट ओ आर जी. तर या वेबसाईटवर जाऊन तुम्ही या ठिकाणी नोंदणी करून तुम्ही अर्ज करू शकता. तर मुख्यमंत्री योजना दूतची ही नवीन वेबसाईट आहे. यामध्ये सुरुवातीला तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. यामध्ये या योजनेची संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. नोंदणी प्रक्रिया कशी असते या संदर्भात सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. ज्यामध्ये उमेदवार नोंदणी तुम्हाला दिसेल, त्यामध्ये सर्व सूचना एक एकदा वाचून घ्याव्यात. त्यानंतर या योजनेचे पात्रता आणि फायदे यांची सुद्धा माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. सोबतच कार्यक्रमाचे काही अपडेट्स असतील त्यासंबंधीची सुद्धा माहिती या या ठिकाणी तुम्हाला देण्यात येईल. तर आता आपल्याला सुरुवातीला उजव्या बाजूला नोंदणी आणि लॉग इन हे दोन पर्याय दिसणार आहेत. तर आपल्याला सुरुवातीला नोंदणी करावी लागेल. त्यासाठी नोंदणी या पर्यायावर क्लिक करावे आणि यूथ हा ऑप्शन या ठिकाणी सिलेक्ट करावा. यूथ ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर उमेदवार नोंदणीचा फॉर्म या ठिकाणी ओपन होऊन जाईल. आता सुरुवातीला ही इंग्लिशमध्ये काही सूचना देण्यात आलेल्या आहे, ती सूचना काळजीपूर्वक वाचून घ्याव्यात. सूचना वाचल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला एक चेकबॉक्स दिसेल, त्यावर एक्सेप्ट the consent करून आपला आधार क्रमांक टाकून आपल्याला या ठिकाणी व्हेरीफाय व्हायचं आहे. तर लक्षात असू द्या, तुमच्या आधार क्रमांकाला मोबाईल क्रमांक लिंक असणे आवश्यक आहे. तर आधार क्रमांक टाकल्यानंतर कॅप्चा फिल केल्यानंतर व्हेरीफाय करायचं. तर अशा प्रकारे तुमचं या ठिकाणी आधार व्हेरिफिकेशन या ठिकाणी केल्या जाईल. त्यानंतर आधार संलग्न मोबाईल क्रमांकावर एक ओ टी पी पाठवण्यात येईल. गेट ओ टी पी या बटनावर क्लिक केल्यानंतर तर तो ओ टी पी या ठिकाणी तुम्हाला नमूद करावा लागेल. तो ओ टी पी टाकल्यानंतर या ठिकाणी कॅप्चा कोड जो असेल तो फिल करून घ्यायचा. I am not robot म्हणून एक कॅप्चा कोड दिलेला आहे, त्यावर क्लिक करावे. ओ टी पी टाकल्यानंतर कॅप्चा कोड फिल केल्यानंतर व्हेरीफाय या बटनावर क्लिक करावे. व्हेरीफाय या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचं व्हेरिफिकेशन जे आहे तर ते या ठिकाणी सक्सेसफुली होऊन जाईल. व्हेरीफाईड सक्सेसफुली असा मेसेज तुम्हाला दाखवेल. व्हेरीफाईड सक्सेसफुली झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला आता तुमची जी पर्सनल माहिती आहे ती आता या ठिकाणी भरावी लागेल. तर काही माहिती या ठिकाणी आधारवरून घेतली जाईल, परंतु इतर काही माहिती जी असेल जसं की तुमचं ॲड्रेस, कास्ट इत्यादी जी काही माहिती असेल ती या ठिकाणी तुम्हाला भरावी लागणार आहे. तर सर्व पर्सनल माहिती या ठिकाणी भरून घ्यावी. सोबतच तुमचं जे काही एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे ते सुद्धा या ठिकाणी तुम्हाला भरावं लागेल.
तर एकदा सर्व माहिती या ठिकाणी भरून घेतल्यानंतर ती माहिती बरोबर भरली आहे की नाही याची खात्री करावी आणि कॅप्चा कोड टिक करून या ठिकाणी गेट ओ टी पी या पर्यायावर क्लिक करावे. तर लक्षात असू द्या, आता हा दुसरा जो ओ टी पी असेल तो तुमच्या ईमेल I डीवर येणार आहे. जो ईमेल I D तुम्ही पर्सनल इन्फॉर्मेशनमध्ये टाकसाल तर त्या ईमेल I डीवर हा ओ टी पी पाठवण्यात येईल. तर ओ टी पी तो टाकल्यानंतर ईमेल I डीचा कॅप्चा फिल केल्यानंतर रजिस्टर या बटनावर क्लिक करावे. रजिस्टर या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी आता सक्सेसफुली रजिस्टर होऊन जाल. तर लक्षात असू द्या, हा दुसरा जो ओ टी पी असेल तो तुमच्या ईमेल I डीवर येणार आहे. तर या ठिकाणी तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झालेलं आहे. आता तुम्ही तुमची जी काही पर्सनल माहिती, आणखीन जी माहिती आहे ती भरून तुमचे कागदपत्रे अपलोड करून या ठिकाणी अप्लाय करू शकता. तर त्यासाठी तुम्हाला कंप्लीट प्रोफाईल या बटनावर क्लिक करावे लागेल. कंप्लीट प्रोफाईल या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमची वैयक्तिक माहिती या ठिकाणी भरून घ्यावी, जी जी आवश्यक माहिती आहे ती सर्व भरावी आणि या ठिकाणी तुम्हाला दोन महत्त्वाची कागदपत्रे अपलोड करावी लागणार आहे. तर त्यातलं पहिलं जे कागदपत्र असेल ते म्हणजे तुमचं एज व्हॅलिडेशन डॉक्युमेंट, म्हणजेच तुमचं जन्मतारखेचा पुरावा या ठिकाणी तुम्हाला अपलोड करावा लागेल. तर शक्यतो या ठिकाणी तुमची शाळेची टी सी तुम्ही अपलोड करू शकता किंवा मग तुम्ही या ठिकाणी तुमचं जन्म प्रमाणपत्रसुद्धा अपलोड करू शकता किंवा मग तुमचं अधिवास प्रमाणपत्रसुद्धा या ठिकाणी अपलोड करू शकता. तर आपण या ठिकाणी बर्थ सर्टिफिकेट या ठिकाणी अपलोड करून घेऊयात. हा बर्थ सर्टिफिकेट या ठिकाणी अपलोड केल्यानंतर ती फाईल अपलोड होऊन जाईल आणि लक्षात असू द्या, एक एम बीच्या खाली ही तुमची फाईल असणं आवश्यक आहे. एक एम बीपेक्षा जास्त फाईल असेल तर ती अपलोड होणार नाही. त्यानंतर तुम्हाला विचारण्यात येईल की हा तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी कोण मदत करत आहे. तर या ठिकाणी तुम्ही स्वतः भरत आहात किंवा मग तुम्ही सेतू सुविधा केंद्रात जाऊन फॉर्म भरत आहात किंवा मग योजनादूतद्वारे किंवा कॉलेजमध्ये, तर अशा प्रकारचं तुम्हाला विचारलं जाईल, तो पर्याय सिलेक्ट करावा. त्यानंतर तुमचा जिल्हा या ठिकाणी निवडावा. तर लक्षात असू द्या, ज्या जिल्ह्यासाठी तुम्हाला अप्लाय करायचं असेल तोच जिल्हा या ठिकाणी निवडावा. त्यानंतर तुमचं एज्युकेशन जे काही असेल डिटेल्स ती या ठिकाणी तुम्हाला फिल करायची आहे. त्यामध्ये तुमचं कोर्स कोणता आहे, समजा आता या ठिकाणी आपलं बॅचलर्स ऑफ आर्ट्स या ठिकाणी झालेला आहे, तर या ठिकाणी बी एची या ठिकाणी सर्व माहिती या ठिकाणी टाकून घ्यायची. लक्षात असू द्या, योजना दूत साठी अप्लाय करण्याकरिता तुमचं जे आहे तर या ठिकाणी पदवी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, म्हणजेच ग्रॅज्युएशन तुमचं झालेलं असणं आवश्यक आहे, तरच तुम्ही योजना दूतचा फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो, योजना दूत ही एक महाराष्ट्र सरकारनं एक नवीन उपक्रम सुरू केलेला आहे. सहा महिन्यांचा प्रशिक्षण कालावधी असेल, यामध्ये तुम्हाला दहा हजार रुपये प्रतिमहा मानधन दिले जाईल. तर त्यासाठी ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याची माहिती आपण या ठिकाणी पाहत आहोत. आशा करतो की तुम्हाला ही माहिती आवडली असेल, तुमच्यासाठी उपयुक्त ठरली असेल. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर अशा प्रकारे ही वैयक्तिक माहिती भरल्यानंतर त्यानंतर वयाचा पुरावा अपलोड केल्यानंतर तुम्हाला एज्युकेशन डिटेल्स या ठिकाणी फिल करावी लागेल आणि सोबतच तुमची पदवीची मार्कशीट म्हणजेच फायनल इयरची मार्कशीट या ठिकाणी तुम्हाला अपलोड करावी लागेल. तर लक्षात असू द्या, तुम्ही तुमची जी म्हणजे बी ए फायनलची असेल, म्हणजे ज्या काही तुमची डिग्री असेल त्याची फायनल इयरची डी या ठिकाणी मार्कशीट तुम्हाला अपलोड करावी लागेल किंवा मग डिग्री तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. तर ती टाकल्यानंतर या ठिकाणी अपलोड बटनावर क्लिक करावे.
ती फाईल अपलोडेड सक्सेसफुली होऊन जाईल. त्यानंतर ॲड टू लिस्ट या पर्यायावर क्लिक करावे. ॲड टू लिस्ट या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता सर्व माहिती या ठिकाणी आता तुमची भरली गेलेली आहे. तुमची शैक्षणिक पात्रतेची जी काही माहिती आहे ती सुद्धा या ठिकाणी फिल झालेली आहे. तर अशा प्रकारे ही सर्व माहिती व्यवस्थित भरली आहे की नाही एकदा खात्री करून घ्यावी. काही चूक असेल तर आत्ताच तुम्ही दुरुस्त करू शकता, कारण एकदा फॉर्म भरल्यानंतर पुन्हा या ठिकाणी तुम्हाला दुरुस्ती करता येणार नाही. तर लक्षात असू द्या, कधी कधी फाईलसुद्धा अपलोड होत नाही आहे, तर पुन्हा एकदा फाईल या ठिकाणी अपलोड करून घ्यायची, कारण बऱ्याच वेळा काय होते की काही तांत्रिक कारणामुळे सुद्धा फाईल या ठिकाणी अपलोड होत नाही आहे. तर अशा प्रकारे ही सर्व वैयक्तिक माहिती भरल्यानंतर या ठिकाणी खाली तुम्हाला या ठिकाणी सेव्ह डिटेल्सचा पर्याय दिलेला आहे, तर ती सर्व माहिती एकदा या ठिकाणी सेव्ह करून घ्यायची. सेव्ह या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमची सर्व माहिती या ठिकाणी सेव्ह होऊन जाईल, तुमचं प्रोफाईल अपडेट होऊन जाईल. तर एकदा तुमचं प्रोफाईल बरोबर भरलं गेलं आहे की नाही ते चेक करून घ्यावं. या ठिकाणी तुम्हाला रेझ्युमेसुद्धा दाखवेल, त्या रेझ्युमेवर सुद्धा तुमची माहिती बरोबर आली आहे की नाही ते चेक करून घ्यावं. ते झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला मॅचिंग जॉब्सचा एक पर्याय दिलेला आहे. तर या ठिकाणी आता तुम्ही तुम पाहू शकता ज्या काही योजनादूतच्या जागा आहेत त्या वॅकंट आहेत किंवा मग उपलब्ध आहेत त्याची माहिती तुम्हाला दाखवेल. या ठिकाणी तुम्ही तुमचं लोकेशन टाईप सिलेक्ट करून सुद्धा अर्ज करू शकता. त्यासाठी तुमचं लोकेशन टाईप निवडावं, त्यानंतर तालुका निवडावा, त्यानंतर ग्रामपंचायत निवडावी. तर या ठिकाणी तुमचं जी काही ग्रामपंचायत असेल तर शक्यतो स्वतःचंच गाव या ठिकाणी निवडावं. त्यानंतर तुम्हाला त्या गावात जागा उपलब्ध आहे की नाही ते दाखवेल, त्यावर अप्लाय करायचं. Applied to the job successfully म्हणजे तुमची जॉब या ठिकाणी सक्सेसफुली अप्लाइड झालेली आहे. तर झालेलं जे काही अप्लाय ॲप्लिकेशन आहे तुमचं ते पाहण्याकरिता या ठिकाणी ॲप्लिकेशनचा पर्याय दिलेला आहे. तुम्ही ज्या गावात या ठिकाणी अर्ज केला आहे त्याची माहिती तुम्हाला या ठिकाणी दाखवेल. त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे ही ॲप्लिकेशन डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी दाखवली जाईल. त्यानंतर तुमचं ॲप्लिकेशन सिलेक्ट झालं आहे की नाही हे चेक करण्याकरिता कॉन्ट्रॅक्ट्स या बटनावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. तर शक्यतो तेरा तारखेनंतर या ठिकाणी तुम्हाला ही माहिती दाखवण्यात येईल. तर अशा प्रकारे तुम्ही हा अर्ज भरू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही तुमचा मुख्यमंत्री योजना दूतचा फॉर्म जो आहे तो भरू शकता. काही अडचण असेल तर कॉमेंट करून आम्हाला नक्की विचारा. सोबतच हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा आणि आपल्या इतर मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.